जय शिवराय, जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण छत्रपती शाहू महाराजांनी 8 लाख हुंड्याचा उपयोग कोणासाठी वापरला ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. राजर्षी शाहू महाराज यांचे चिरंजीव युवराज जयसिंगराव उर्फ राजाराम महाराज यांचा विवाह बडोद्याचे युवराज फत्तेसिंहराव गायकवाड यांची ज्येष्ठ कन्या इंदुमती यांच्यासोबत करण्याचे निश्चित झाले. या देण्याघेण्यासंबंधीच्या वाटाघाटी करण्यासाठी सयाजीराव महाराज यांचे बंधू आनंदराव गायकवाड हे जातीने कोल्हापुरास आले. वाटाघाटीचा घोळ बरेच दिवस चालू राहिला. वधू पक्ष दागदागिने व इनामी गावे वर पक्षाला द्यावयास जरी तयार होता तरी शाहू महाराजांना हे मान्य नव्हते. महाराजांनी वधू पक्षाकडून रोख 8 लाख रुपये मागितले. वस्तुतः सयाजीरावांनी देऊ केलेल्या एकूण मालमत्तेच्या किमतीपेक्षा 3 लाखांनी ही मागणी जरा कमीच होती, तरी शाहू महाराज 8च लाख रुपये मागत होते. याबद्दल बापूसाहेब महाराजांना आश्चर्यही वाटत होते, किंचित रागही आला होता. एक दिवस एकटेच असलेले महाराज पाहून लक्ष्मणाची भूमिका निभावणाऱ्या बंधूने आपल्या प्राणप्रिय रामाला विचारले, महाराज, आपण 8 लाख हुंड्याचीच मागणी का करत आहात? ते तर दागदागिने व इनामी गावे द्यावयास तयार आहेतच ना? होय, ते खरं आहे. मग 8 लाखांचा हट्ट कशाला? बापूसाहेब, मी हट्ट करीत नाही. हट्टच नाही तरी काय? बापूसाहेब, आता तुम्हाला स्पष्ट सांगितल्याशिवाय कळणार नाही. स्पष्ट सांगा, माझ्या मनात उगाच गोंधळ घांगवते. बापूसाहेब, हे पहा, आमचं संस्थान कसं छोटं आहे. महाराज थोडे थांबून उसंत घेत म्हणाले, या छोट्याशा संस्थानाचे तसे उत्पन्नही छोटं आहे. शेतसारा वाढवून उत्पन्न वाढवता आले तरी मला ते मान्य नाही, कारण यात गरीब भरडणार, होय की नाही? बापूसाहेब महाराजांनी होकारार्थ मान हलवल्यानंतर महाराज पुढे म्हणाले, या बामणाच्या जातीवादी भूमिकेमुळे फासेपारधी, डोंबारी, अस्पृश्य, बेरड, मल्ल, धनगर भरडले जात आहेत. त्यांचा कोणताही आर्थिक विकास झाला नाही. त्यांच्या विकासासाठी आता आपण कंबर जरी कसत असलो तरी आमच्या संस्थानाची तिजोरी खाली होत आहे. पैसा आणायचा कुठून? म्हणून तो मी हुंडा मागितला. बापूसाहेब महाराज मध्येच म्हणाले, ते दागदागिने व इनामी गावे देतातच ना? महाराज म्हणाले, वधूचे दागदागिने विकून पैसा करणे शोभेल का? का इनामी गावे विकायची? बापूसाहेबांना पटले. प्रत्येक बाबतीत महाराज दीनदलितांविषयी विचार करतात हे पाहून बापूसाहेबांच्या डोळ्यात नकळत अश्रू आले. पण ते अश्रू महाराजांना न दाखविता त्यांनी पुसले व मनातल्या मनात म्हणाले, ऐसा राजा होणे नाही.